सगळ्यांना कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वाचं व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट करून मला सांगा कसा वाटतो व्हिडिओ. तर इथं बघा मशीनचं आज मी लय दिवसातनं उद्घाटन केले, तरी शिवते बरं का अधूनमधून, पण व्हिडिओ नाही बनवत. व्हिडिओ बनवायला काय होतं ना, इथं ठेवायला जागा नाही, ठेवाय आहे जागा पण ते दिसत नाही व्यवस्थित, आणि पोरांना व्हिडिओ काढा म्हणलं का काढत नाहीत व्हिडिओ, असं होतंय. तर आता जरा मशीन ही सगळी धुतली बितली आणि इथं बघा साड्यांना फॉल बसवायला काढायचं. ती एक अजून दुसरी एक साडीला आहे, ते जरा उलटा बसला होता म्हणून मी काढला होता. तर ह्याच्यात बघा आहेत, ह्याच्यात साड्या आहेत आणि ह्यांचे कपडे आहेत. ते आमच्या बहिणीचं लग्न आहे ना, त्याच्यामुळं ह्यांना आणि मला कपडे घेतलेले आहेत पोशाख. तर ह्यांच्या तसंच ठेवलेलं आहे, कशाला काढायचं आहे. साड्या दिलेल्या आहेत आमच्याकडं, कशाला काय म्हणतात त्याला, का फॉल बसवायला, ब्लाऊज हे साड्या फॉल. हे बघा अशी बहिणीच्या लग्नात साडी घेतलेली मला 1600 रुपयाची साडी, म्हणजे मला भारी वाटते. मी आतापर्यंत घेतले बरं का 2-3 हजाराचे घेत असते. भारी साडी, जरा मला अगोदर पटली नव्हती बरं का, पण ब्लाऊज शिवायला माझ्या मैत्रिणीकडे टाकलं, तिथल्या बाया म्हणल्या नवीन साडी ही सूत आणि कलर पण नवीन ट्रेंडिंगला निघलेले, आणि असा कलर मला एक पण नव्हता, हळदी कलर असा आंबा कलर एक पण कलर नव्हता. मग म्हणलं असू द्या ठीक आहे, छान आहे म्हणलं, काय विषय नाही. आणि ह्याच्यात कपडे जावयाचा पोशाख आहे, हे बघा असा पोशाख आहे. हे काय लय कडक आहे तसलं, त्याला मी काय काढत नाही आता, त्याला काय काढलं की ते गडी बसत नाही तसल्या कडक शर्टाची. तर व्हिडिओ बनणारच आहे तसा, तर तुम्हाला दाखवणारच आहे. ह्याच्यात काय आहे बघा, हां ह्यात पण कपडेच आहेत. आणि म्हणलं आता साड्यांना फॉल बसवून घ्यावा, 2-4 म्हणजे 8 दिवसावर लग्न आले तर म्हणलं साड्यांना ही फॉल बसवून घ्यावा. 2 साड्यांना राहिलेलं आहे फॉल बसवायचं. तर ह्या साडीला मी तिकडूनच फॉल म्हणजे ब्लाऊज बाहेर शिवाय टाकला आहे मैत्रिणीकडं, आणि फॉल बसवा म्हणलं घरी आपल्या इथे. तर ही बघा ब्लाऊज ह्या साडीवरचा, हे माझ्या मैत्रिणींनी शिवलेला आहे, मी नाही शिवलेला.
Welcome to connect.
बंद कर, व्हिडिओ चालू आहे. आणि ही घेतलेली आमच्या नंदनी, म्हणजे छोट्या नंदनी घेतलेली आमच्या, कशाला म्हणजे मला नाही घेतलेली, अशीच घेतलेली आमच्या मैयाला. तर बघू आता ही लग्नात ही अगोदर घालणार आहे आणि लग्नाच्या वेळेस ती घालणार आहे. तर ह्याला काय नाही, ह्याला फॉल बसवलेला आहे मी त्या दिवशीच तिकडून फॉल बसवून आलेला आहे. त्याची घडी पण नाही मोडलेली अजून. म्हणजे काय असं फंक्शन काय विशेष कार्यक्रमच नाही आला ना, त्याच्यामुळे काय घातलेलीच नाही. आता याच्या सगळ्या साड्यांना फॉल बसवलेले आहेत, फक्त ह्या साडीला फॉल बसवायचं राहिलं आहे. तर बहिणीच्या लग्नातली मला साडी घेतलेली ती कशी काय वाटते मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्या दोन साड्यांना फॉल बसवायचा आहे आणि काय फाटकं तुटकं असेल ते शिवावं म्हणलं आणि मग त्या साडीवरचा ब्लाऊज नंतर शिवावं. ही साडी मी उगाच काढली, आता व्हिडिओमध्ये दाखवायसाठी काढली होती, ठेवून घेते ही साडी. तर चला मी आता साड्यांना पटापटा फॉल बसवून घेते. धुतलेलं आहे, इस्त्री केलेली. हे असं दिसतं बघा, ह्याच्या बसलं का इकडचा उजेड दिसतो, नाही तर मग इकडचा दिसतो, दोन्ही खिडकीच्यातला लयच ही होतं. मशीनला तेल नव्हतं, मशीनला तेल आणलं काल, तेलाची पुडी नाही दिली बाळा मला. हाय, तर बघा मग अशी फॉल बसवाय घेतले होते साडीवर पाहिजेचे, मग साडी फॉल बसवाय घेतले होते. तर दोरा नव्हता लाल, ह्या असा लाल दोरा, लाल साडीला लाल दोरा लागतोय, आणि पिवळा पण नव्हता ह्याच्यावरचा, त्याच्यामुळं खाली गेले एक तासभर हिंडून दोरा घेऊन आले. दुपारची दुकानं उघडी नव्हती, तासभर अर्धा तास त्यात गेला, दोरा घेऊन आले, दोन दोरं घेऊन आले आणि मग मी फॉल बसवायला घेतला. तर मी साध्या मशीनवर कसा फॉल बसवते तुम्हाला सांगते. इथं बघा 5 नंबर टिप केली, पुढे येऊन दाखव, इथं दिसते का 5 नंबर टिप आहे. आणि मेन म्हणजे ह्याला साडीला ना सिल्कवाली साडी बरं का, म्हणजे काय म्हणतात त्याला पार्टीवेअर. हे बघा ही अशी साडी, म्हणून मी ह्याला फॉल बसवायला लागले बरं का. पण विषय म्हणजे हिकडच्या बाजूनी लेस आहे, दिसते का ही लेस, ही लेस आहे आणि लेस असल्यामुळं ह्याच्यात मशीनवर टीप मारलेली दिसून येत नाही, एकदम नाजूक बारीक जाते आणि 5 नंबर टीप असते त्याच्यामुळे दिसून येत नाही. आणि हिकडच्या साईडने तर आपली हात शिलाई असतीच, त्याच्यामुळे इकडून हात शिलाई एकदम अशी बारीक करते मी, त्याच्यामुळे दिसून येत नाही. साध्या साडीला पण मी हातावर म्हणजे साध्या मशीनवर आपल्या शिलाई मशीनवरच फॉल बसवते. तर कसं वाटतं? तर बघा साध्या मशीनवर पण मी अशा पद्धतीने फॉल बसवते. आणि माझ्या रोज वापरायच्या जी साड्या आहेत का, म्हणजे अशा साध्या जरा सिल्कवाल्या असतात का रोज वापरायच्या, त्याला पण मी काय करते असा मशीनवरच फॉल बसवते. जर एखादी भारी लईच जरा वेगळी असेल, भारीतली असेल, आता ही पण भारीतलीच आहे बरं का, पार्टीवेअर म्हणजे भारीतलीच आहे जरा, पण मी याला काय लेस असल्यामुळे ह्याला इकडच्या साईडने बसवता येते, म्हणजे एवढं दिसून येत नाही.
आणि साध्या साडीला पण मी इकडनं साधे 5 नंबर टीप मारते आणि इकडनं तर हात शिलाई असतेच आपली, त्याच्यामुळे काही विषयच नाही. आणि काठपदर साडीचा तर विषयच नसतो, कारण ते साडी जाड असते आणि त्याची लेसच येते एवढी एवढी लेस येते, ह्याला पण तेवढीच आहे. आणि खालची साईड पण दिसून येत नाही आणि वरची पण साईड दिसून येत नाही, त्याच्यामुळे काठपदर साडीचं काय एवढं न विषयच नसतो, त्याच्यामुळे मी बसवते. उचित एखाद्या साडी जर भारी असली, चांगली असेल तरच मग मी आपलं शिलाई मशीनवर त्या ह्याच्या काय म्हणायचं पिको फॉलच्या मशीनवर मी बसवून आणते. तर चला मैत्रिणींनो, कुणाला कुणाला हा व्हिडिओ माझा आवडला, साध्या मशीनवर, शिलाई मशीनवर, ब्लाऊज शिवायच्या मशीनवर पिको करायचा, पिको फॉल साडीला करायचा, कुणाला कुणाला आवडलं. मी कायम अशीच बनवते, बसवते बरं का. माझ्या कुठल्याच साडीला मी माझ्या असं बाहेरून म्हणजे जसं मी शिवते का तसं मी कधी बाहेरून फॉल बसवून नाही आणलेला. एक दोन साड्यांना आणला बसवून, जेव्हा मशीन बिघडली असेल तेव्हा, पण बऱ्यापैकी ते नाही बसवलं. तर चला मी आता घेते दोन्ही साड्यांना फॉल बसवून. चला बाय बाय.
ए, असं अजिबात चालणार नाही हा अभिषेक. तू तू काय ओळख आणि तिला भरव. अभि.
अभि, अरे काय भरव ना, आम्हाला तरी कळून दे. तुला माहितीच की नाही तिच्या आवडी निवडी काय रे? ओळखायचंय काय त्यात, आधीपासून माहित पाहिजे. हा बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, हो ठीक आहे. नका एवढे तुटून पडू, भरव तुम्ही.
झाला आपला फायनली फॉल बसून.
कैरी, कैरी, कैरीचा तुकडा बघतो आम्ही.
तिथं कुठंतरी थोडीशी राहिली होती ग, चुकली होती म्हणजे शिलाईच.
सफरचंद नको मला, सफरचंद नाही आवडत.
ओके,
ऍपल.
ह्याच्यावर नाही एका साईडने हातावर, कारण ह्याला लेस मोठी आहे ना.
मला कैरी आवडते.
इथं बघा एवढी इथपर्यंत लेस येते या, दाखवते, इथपर्यंत लेस येते ना ह्याच्यामुळे, त्याच्यामुळे हे काहीच दिसत नाही आपलं हे केलेलं. ठीक. इथं ना थोडा म्हणजे टिपच बसलेली नाही, मला वाटतं हा पाना निसटला होता काय नाही.
तरी बघा अशा प्रकारे मी फॉल बसवलेला आहे साध्या शिलाई मशीनवर. ही टीप आहे 5 नंबर, ही काय एवढी दिसून येत नाही बरं का आतल्या बाजूने. हे बघा अशी एकदम सिंपल आणि छान वाटते. वाटते का फॉल असेल तर एकदम भारी वाटते असं एकदम. आणि ह्याला पण तसंच बसवलं आहे, ह्याला फक्त ती वरची साईड ही ना नाजूक आहे ना वरची साईड, त्याच्यामुळे ह्याला जरा हातकाम करायचं इकडच्या साईडला. ह्या साईडने हातावर बसवलं ह्या साईडने, आणि इकडची साईडची फॉल येत नाही ना याच्या वरती येतो इकडं, त्याच्यामुळे हे ह्याला हात शिलाई करावं लागणार आहे. तर आता हे करते संध्याकाळी किंवा उद्या काम करेन ह्याचं, कारण ती तर झालं क्लिअर झालं त्या साडीचं. तर चला हातावर फॉल बसवलेला मशीनवर, शिलाई मशीनवर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मला. चला बाय.